आता सामान आणायचंय गावातून, पैसेच नाही तर सामानाला. अंडे देते ह्यांच्याजवळ विकायला, ह्याच्यात भरून, आणि त्यांना सामान सांगते, निरमा, साखर, पत्ती, शेंगदाणे ते. काय रानात कामं नाही, काय नाही, रानात काय उत्पन्न नाही दुसरं. तेवढेच होते ना आपले काय इकले म्हणजे खर्चा पाण्यापुरते. 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20, 21, 22, 23, 24, 25. 250 रुपयाचे अंडे झाले. थोडे बस झाले. आता त्यांच्यापाशी देते आणि त्यांना सामान सांगते येताना. कुठे एवढे टोक तिचा बाप, एवढे अंडे इकून या ना, आपल्याला सामान आणा बरं. हेच धरा, 25 अंडे दिले तर आणि आपल्याला साखर पत्ती, निरमाचा पुडा, साबण ते आणा. धरा बरं, पिशवीत घालून देते त्यांच्या ह्याच्यात. आणि लवकर या बघा, इथं काहीच नाही, साखर पत्ती नाही, काही नाही. 10 रुपयाला म्हणलं तरी 250 रुपये होते तर एवढ्याची. काय करतंय काय नाही माणूस काय माहिती. कोंबडी नेली त्या दिवशी, बेपत्ता केली, पण कुणाजवळ द्यावा, इलाज नाही. दारू पित असलं तरी विश्वास तर करावाच लागन. खावा काय, इथं जवळ दुकान बी नाही ना, अंड्याला गिराईक बी नाही. धरा बरं, धरा. 25 अंडे इथं.
हा.
10-10ला म्हणलं तरी 250 रुपये येते. तर एक कपड्याच्या साबणी, साखर पत्ती आणि एक निरमाचा पुडा.
तू घाबरूच नको.
पटकीन या, मी तवार
अगं सगळं आणतो मी आता.
करायचं आहे.
हे बघ, 10 मिनिटात जातो आणि 15 मिनिटात तर माघारी येतो.
जा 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 जा, लवकर जा, सामान नाही इथं काही. तिचा बाप तिच्या कोंबड्यावानी करताना बरं का, एखादीची बात वेगळी. मला सकाळपासून चहा नाही प्यायला, साखर पत्ती नाही. जा आणि ते सामान ध्यान करून घेऊन या, पियतान भितान काही. लवकर या.
अगं तू टेन्शन घेऊ नको, माझं मी बरोबर येतो गो 15 मिनिटात माघारी.
कायच करावा आणि काय नाही करावं, ह्या माणसावर विश्वास नाही, पण विश्वास केल्याशिवाय पर्याय नाही. आणि इथं दुकान बी नाही, त्या अंड्याला गिराईक बी नाही आणि ह्या माणसावर तर भरवसाच नाही. पण तसं म्हणल्यावर बी तुझे तू अंडे आणि तुझं तू बघ म्हणते ना, त्यांच्यावर विश्वास करावा लागेल. या बर का, लवकर द्यायचा बाप का बर का.